कृष्णमाई बोरवेल आमच्याकडे साडेचार इंच सहा इंच आणि साडेसहा इंच बोरवेल खोदून मिळेल तसेच एचडीपी पाईप ठिबक सिंचन तुषार सिंचन आणि पंप सेट लगेच बसून मिळतील तसेच रस्त्यापासून पाचशे फूट अंतरावर अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल खड्डे मारून अर्थिंग टाकून दिली जाईल अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव बावीस अडतीस बारा त्रेसष्ट मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे शालेय व मंत्री दीपकबाई केसरकर माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत सिंधुरत्न संचालक किरणजी सामंत आणि या लोकसभेचे संपर्कप्रमुख रवींद्रजी फाटक यांचे आभार मानतो की त्यांनी या जिल्ह्यात एक सिंधुरत्नसारखी योजना जिल्ह्यात राबवली व या जिल्ह्याचा कायापालट करून टाकला त्या अनुषंगाने या जी दशावत्र मंडळ आहे या जिल्ह्यातील तीच दशावत्र मंडळांना वाहन व इतर सामग्री त्यांना देण्यात आलेली आहे त्यात हार्मोनियम असेल शिशोभीकरणाची काही गोष्टी असतील आणि हे हा जिल्ह्यातला एक आगळा वेगळा निर्णय इतिहासात प्रथमच झालेला आहे आणि तो सिंधुरत्नामधून झाला आहे त्याबद्दल मी या सर्वांचे जाहीर आभार मानतो आणि अशी योजना या जिल्ह्यात राबवण्याचं कौशल्य हे फक्त या राज्याचे मुख्यमंत्री व आदरणीय दीपकबाई केसरकर उद्योगमंत्री उदयजी सामंत संचालक आमचे सिंधुती किरण सामंत आणि रवींद्र पाटक हेच करू शकतात पुढे त्यानंतर सिंधुरत्न योजनेतून आम्ही या जिल्ह्यातील अनेक प्रश्न होते परंतु ते सोडवण्याचे प्रयत्न केले आहेत त्यात बोंडूचा जो प्रकल्प आहे ते सुद्धा प्रकल्प या जिल्ह्यात होऊ घातलेला आहे त्याचबरोबर आम्ही या काम करत असताना या जिल्ह्यात इमारत बा इमारत बांधकाम कामगारांचे जे प्रश्न होते ते मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले आहे जिल्ह्यातील जी विकास कामे आहेत ती पंचवीस पंधरा म्हणून घेण्यात घेण्यात आलेली आहे बजेटमधून त्याची तरतूद करण्यात आलेली आहे शासकीय महाविद्यालयाच्या काही मागण्या होत्या ते आम्ही आदरणीय किरणजी सामंत यांच्यामार्फत सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे जिल्ह्यातील शिक्षण ते भरतीचे प्रलंबित प्रश्न असतील एक महत्त्वाची घोषणा या ठिकाणी करतो की जो बारा बलुतेदारांचा जमिनीचा प्रश्न आहे म्हणजे जमिनीचा बारा बोलुतेदार त्यासाठी शासकीय भूखंड जो एम आय डी सी मार्फत मंजुरीसाठी वर गेलेला आहे त्यामुळे जो भवन असतील भंडारी समाजाचं भवन असेल मराठा समाज असेल इतर समाजांसाठी असेल हा प्रश्न सोडवले आदरणीय किरणजी सामन व आदरणीय उदयजी सामन यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले आणि ती फाईल आता जवळजवळ मंजुराला गेलेली आहे तसेच औद्योगिक विकास म्हणजे प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे प्रश्न होते त्या स्मशानभूमीचा एक प्रश्न होता तो प्रामुख्याने त्याला तत्वता मन मंजूर झाली त्याचं हे पत्र इथे माझ्या जो आहे त्या रस्त्याचा पण विषय म्हणजे तो पण झालेला आहे म्हणजे त्यांच्या मागणीप्रमाणे एवढी अशी योजना या जिल्ह्यात आम्ही राबवत असून तशावतं झाल्यानंतर आता भजनी मंडळासाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत त्यांना लागणारे जे जॅक मार्टिन म्हणून जी ब्लूटूथ आहे म्हणजे ती काही साऊंड सिस्टीम असते त्या आधारे आम्ही जिल्ह्यातील ते जे काही प्रमुख भजन मंडळ आहेत त्यांना देण्यासाठी आम्ही प्रयत्न केला प्रयत्नशील असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू